मंडळी, सतरा मे पर्यंतचा जो आठवडा आहे तो तुमच्या राशीसाठी कसा असणार आहे, कोणते लाभ तुम्हाला होणार आहेत, कोणत्या तोट्यांपासून तुम्हाला लांब राहायचं आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, या आठवड्यात जे ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानानुसार आपण बघणार आहोत तुमच्यासाठी हा आठवडा कसा असणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या विवाहित व्यक्तींनी त्यांच्या नात्यातील कटुता दूर करण्याचा प्रयत्न केला तर त्यात त्यांना नक्कीच यश मिळेल आणि नाते अधिक दृढ होईल. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या मेष राशीसाठी चांगला असणार आहे. आपण एखादी नवीन प्रॉपर्टी खरेदी करण्याचे योगसुद्धा आहेत. तसंच पूर्वी जी काही गुंतवणूक तुम्ही केली होती त्यातून सुद्धा चांगला लाभ तुम्हाला होऊ शकतो. पण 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 मेष राशीच्या लोकांनी या आठवड्यामध्ये बचतीवर लक्ष द्यायचं आहे. व्यापाऱ्यांना हा आठवडा सामान्य फलदायी म्हणावा लागेल. म्हणजे या आठवड्यात खूप काही फार मोठा नफा होतोय आणि खूप काही नुकसान होतंय असं अजिबात नाही, सामान्य राहील. या आठवड्यात कामं पूर्ण करण्यासाठी जास्त मेहनत मात्र करावी लागेल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती समस्या दूर करण्यासाठी वरिष्ठांशी बोलणं करते. विद्यार्थ्यांसाठी आठवडा आनंद घेऊन येईल. जे एखाद्या स्पर्धेत सहभागी झाले होते त्यांना चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. असं असलं तरी त्यांनी वेळ वाया घालवू नये. या आठवड्यात आरोग्यविषयक काही समस्या उद्भवू शकतात. मेष राशीच्या लोकांसाठी मोलाचा सल्ला की तुम्ही निष्कारण क्रोधित झाला, रागराग केला तर तुमच्या समस्या वाढतील. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवावं लागेल. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या विवाहितांच्या समस्या या आठवड्यात जरा वाढताना दिसतील, ज्यांचं निराकरण करण्यासाठी जोडीदारासोबत बसून बोलणी करावी लागतील. प्रेमीजन एखाद्या तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे अडचणीत येऊ शकतात, तेव्हा त्यांनी सावध राहायचंय. या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांच्या खर्चामध्ये वाढ होईल. घर, दुकान इत्यादी खरेदी करणार असाल तर त्यात जास्त पैसे खर्च झाल्याने आर्थिक स्थितीसुद्धा थोडीशी खालावू शकते. व्यापाऱ्यांना मात्र हा आठवडा अनुकूल म्हणावा लागेल. त्यांना त्यांच्या मेहनतीचं योग्य फळ मिळून मनासारखा फायदा होईल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगली नोकरी मिळण्याची संभावना घेऊन आला आहे. असं असलं तरी सध्याची नोकरी चालू ठेवणंही आपल्यासाठी हितावह ठरेल. विद्यार्थ्यांसाठी आठवडा सामान्य फलदायी आहे. त्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य परिणाम न मिळाल्याने ते या आठवड्यात थोडेसे निराश होतील, पण मेहनतीला कमी पडू नका, कारण मेहनत तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीसाठी हा आठवडा सतरा मे पर्यंतचा हा काळ सकारात्मकता घेऊन येत आहे. विवाहितांसाठी या आठवड्यामध्ये सामान्य फळं मिळतील, पण त्यांच्या वैवाहिक जीवनात परस्पर सामंजस्याचा अभाव असल्यामुळे काहीसा तणावसुद्धा जाणवेल, जो चर्चा करून कमी करावा लागेल. जोडीदाराशी सामंजस्याने बोलणी करावी लागतील. प्रेमीजनांना एखाद्या आर्थिक समस्येमुळे नात्यात त्रास जाणवेल. आर्थिक बाबतीत मात्र आठवडा मिश्र फलदायी म्हणावा लागेल. प्राप्तीच्या स्रोतांवर लक्ष द्यावं लागेल, जेणेकरून आपण उत्पन्नात वाढ करू शकाल.
जो पैसा बुडाला आहे किंवा बुडाला होता तो मिळण्याची आता शक्यता आहे. असं झाल्यास आर्थिक बाजू मजबूत होईल. व्यापारी जुन्या प्रकल्पात आर्थिक गुंतवणूक करतील, जे त्यांच्या हिताचं होऊन व्यापार वाढू शकेल. या आठवड्यात नोकरी करणाऱ्यांची पदोन्नती संभवते. पगारवाढ झाल्याने सुद्धा तुमचं मन प्रसन्न होईल. कारकिर्दीमध्ये एखादी चांगली संधी तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांनी वेळ वाया घालवू नये, अन्यथा पश्चाताप करण्याची वेळ येईल. वेळेचा योग्य सदुपयोग विद्यार्थ्यांनी करायचा आहे. कर्करास. वैवाहिक जीवनातील नाते पूर्वीसारखेच राहील. काही समस्या दोघांनी चर्चा करून सोडवाव्या लागतील. हा आठवडा आर्थिक बाबतीत चांगला आहे. दीर्घकाळापासून एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्याचा विचार तुम्ही करत असाल तर या आठवड्यात ती खरेदी करू शकता. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगलाच लाभ होण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांसाठी आठवडा चांगला म्हणावा लागेल. खास करून ज्यांना व्यवसाय परदेशात विस्तारित करायचा आहे त्यांच्यासाठी हा काळ योग्य ठरेल. त्यांच्या मित्रांची मदत यासाठी त्यांना होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांची बदली झाल्यामुळे त्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावे लागू शकते. विद्यार्थ्यांना मेहनत वाढवावी लागेल. मित्रांच्या सहवासात नको त्या गोष्टींमध्ये तुमचा वेळ वाया जाणार नाही याकडे लक्ष द्यावं लागेल. तेव्हा चांगले परिणाम मिळण्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागेल. सिंह रास. आता सिंह राशीच्या ज्या लोकांसाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांच्यासाठी मनाजोगा जोडीदार हा आठवडा घेऊन येण्याची शक्यता आहे. प्रेमीजन त्यांच्या प्रेमिकेस आवश्यक तितका वेळ देऊ शकतील. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील आणि आनंद द्विगुणित होईल. व्यापारामध्ये एखादा नवीन करार अंतिम स्वरूपात पूर्ण होईल आणि त्याचा लाभ तुम्हाला होईल. व्यवसायात एखादा भागीदार घेतलात तर व्यवसायाला भरभराट येईल. जेव्हा एखाद्या अंतिम करारावर तुम्ही सही कराल तेव्हा मात्र त्यावर करडी नजर ठेवा, अन्यथा गडबड होऊ शकते. कर्जासाठी अर्ज केला असेल तर तो सहजगत्या या आठवड्यात मंजूर होऊ शकतो. व्यवसायात एखादी नवीन योजना सुरू करणं हितावह ठरेल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्या व्यक्ती कामात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी होतील. वरिष्ठ त्यांच्या कामगिरीने प्रसन्न होतील. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अध्ययनाकडे अर्थात अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नये. एखाद्या परीक्षेला बसायचे असेल तर चांगले परिणाम मिळण्यासाठी भरपूर अभ्यास करावा लागेल. कन्या रास. कन्या राशीचे जे प्रेमीजन आहेत, जे प्रेमात आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा अनुकूल म्हणावा लागेल. विवाहित व्यक्ती जोडीदारासह एखाद्या लांबच्या रमणीय ठिकाणी फिरायला जाऊ शकतात. एखादी जमीन खरेदी करण्याची योजना आखली जाऊ शकते. त्याचबरोबर या आठवड्यामध्ये खर्चात वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. एखाद्या योजनेत जास्तीत जास्त आर्थिक गुंतवणूक तुम्ही करू शकता. नोकरी करणाऱ्या व्यक्ती या आठवड्यात नोकरी बदलण्याचा विचार करू शकतील. व्यापाऱ्यांना कामानिमित्त भरपूर प्रवास करावा लागेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात जागरूक राहावं लागेल. मेहनत वाढवावी लागेल. मेहनतीला अपेक्षित फळ मिळण्यामध्ये अडचणी येतील, पण सकारात्मकता ठेवून मेहनत मात्र करावी लागेल. तूळ रास.
तूळ राशीसाठी आर्थिकदृष्ट्या हा आठवडा काहीसा प्रतिकूल आहे. काही महागड्या वस्तूंची खरेदी करण्यात आणि हौस भागवण्यात जरा पैसे खर्च होतील आणि त्यामुळे आर्थिक परिस्थितीवर ताण येऊ शकतो. शेअर बाजाराशी संबंधित व्यक्तींनी एखाद्या अनुभवी व्यक्तीच्या सल्ल्याने आर्थिक गुंतवणूक करावी. व्यापाऱ्यांना नवीन आर्थिक गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. ते व्यवसायात प्रगती करू शकतील. या आठवड्यात एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्याचे योग सुद्धा आहेत. विद्यार्थ्यांना अपेक्षित परिणाम मिळण्यासाठी आत्मविश्वास वाढवण्याची गरज असेल. या आठवड्यात एखाद्या शासकीय नोकरीसाठी परीक्षेला बसण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी वैवाहिक जीवनात जर एखादी समस्या दीर्घकाळापासून असली तर त्याचं निराकरण हा आठवडा करेल. असं केल्याने तुमचं नातंसुद्धा दृढ होईल. एखाद्या कामात समस्यांना सामोरं जावं लागेल. या आठवड्यात कोणत्याही योजनेत जास्त पैसे गुंतवू नका. हा आठवडा शेअर बाजारासाठी तुमच्यासाठी तरी प्रतिकूल असेल. एखाद्या प्रॉपर्टीचा करार पूर्ण करण्याची संधी मिळेल. खर्चात वाढ झाल्याने काहीसे तुम्ही त्रस्त व्हाल. नोकरी करणाऱ्यांना चांगले परिणाम मात्र मिळतील. त्यांच्या कामावर वरिष्ठ प्रसन्न होतील. व्यापाऱ्यासाठी हा आठवडा काहीसा प्रतिकूल आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. त्यांनी जर मित्रांच्या सहवासात जास्त वेळ घालवला तर परीक्षेच्या परिणामांवर त्याचा प्रतिकूल प्रभाव पडू शकतो. त्यामुळे उगाचच कुठेही वेळ वाया घालवू नका. धनुरास. धनुराशीसाठी हा आठवडा थोडासा तणाव घेऊन येतोय. प्रेमीजनांसाठी आठवडा गोंधळाचा असेल. नात्यातील तणावाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. वैवाहिक जीवनातील समस्यांचं निराकरण करावं लागेल. एकमेकांचे दोष स्वीकारून वाटचाल करावी लागेल. या आठवड्यात पैशाच्या बाबतीत धनुराशीची लोकं थोडीशी त्रस्त असतील. एखाद्या सरकारी योजनेवर लक्ष द्याल. शेअर बाजाराशी संबंधित व्यक्ती पूर्वी घेतलेल्या शेअर्समुळे चांगला पैसा मात्र कमावू शकतील. व्यवसायात समस्या वाढवणारा हा आठवडा असला तरी उत्पन्न सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. उत्पन्न वाढीवर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. या आठवड्यात व्यापाऱ्यांना चांगला लाभ होण्याची शक्यता आहे. एखादं काम भागीदारीत केलं असेल तर ते सुद्धा उत्तम परिणाम देणारं ठरेल. नोकरी करणाऱ्यांनी कार्यालयात एखाद्याशी भांडण केलं तर त्याचा परिणाम नोकरीवर होऊ शकतो. त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून वागण्याचा सल्ला धनुराशीच्या लोकांना या आठवड्यासाठी दिला जातोय. या आठवड्यात विद्यार्थ्यांना चांगली मेहनत घ्यावी लागेल. मेहनत घेतली तरच योग्य ते परिणाम मिळतील. नोकरीच्या तयारीत असलेल्या लोकांना त्यांच्या मेहनतीचं फळ निश्चितच मिळेल. मकर रास. मकर राशीसाठी हा आठवडा कामात व्यस्तता घेऊन येणारा असेल. कौटुंबिक समस्यांमुळे विवाहितांच्या वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण होऊ शकतात, परंतु त्या दूर करण्यातही मकर राशीची लोकं यशस्वी होतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला जाईल. काही आर्थिक अडचणी आल्या तरी पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात आणि अडचणी सहजपणे दूर होऊ शकतात. या आठवड्यात घरासाठी काही नवीन वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं, या आठवड्यात कोणाशीही उसनवारी करू नये. व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा काहीसा प्रतिकूल म्हणावा लागेल. कोणत्या योजनेत आर्थिक गुंतवणूक करायची आहे ती लक्ष देऊन करा, अन्यथा गोंधळ निर्माण होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना या आठवड्यात सतर्क राहण्याचा सल्ला दिला जातोय, कारण की नोकरीच्या ठिकाणी काही षडयंत्र तुमच्या विरुद्ध रचलं जाऊ शकतं. म्हणून प्रत्येक काम करताना सावधगिरीने करा. कागदपत्र नीट वाचून त्यावर सह्या करा. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना नात्यास वेळ द्यावा लागेल. दोघांनाही एकमेकांच्या सहवासात वेळ घालून आनंद होईल. वैवाहिक जीवनात संयमित राहण्याची गरज मात्र आहे. वैवाहिक जीवन सुखद होण्यासाठी जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आर्थिक बाबतीत कुंभ राशीसाठी हा आठवडा अनुकूल आहे. एखाद्या प्रॉपर्टीतून पैसे मिळण्याची शक्यता आहे. व्यापारी योजनांवर भरपूर खर्च कराल. या आठवड्यात प्रॉपर्टी इत्यादी गुंतवणूक करणं हितावह ठरेल. या आठवड्यात व्यापारी चांगला पैसा कमवू शकतील. कामाव्यतिरिक्त एखाद्याशी भागीदारी करून नवीन कामालाही सुरुवात करू शकतील. नोकरी करणाऱ्यांची पदोन्नती होऊ शकते, तसे योग आहेत, पण त्यामुळे धावपळ मात्र वाढेल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या प्रेमीजनांसाठी आनंद घेऊन येणारा आठवडा आहे. दोघांमध्ये ज्या काही समस्या होत्या, शंका होत्या त्या दूर होताना दिसतील. त्याचबरोबर नातं पूर्वीपेक्षा अधिक दृढ होईल. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराकडून एखादी आनंद वार्ता ऐकण्यास मिळू शकते. जीवनात एक नवीन ऊर्जा निर्माण होईल. आर्थिकदृष्ट्या आठवडा काहीसा प्रतिकूल म्हणावा लागेल, कारण या आठवड्यात खर्चात वाढ होईल आणि तो खर्च डोकेदुखी ठरू शकतो आणि ते खर्च सुद्धा समस्येच्या स्वरूपात येतील. व्यापार विस्तारित करण्यासाठी नवनवीन लोकांशी ओळख कराल, त्याचा लाभ तुमच्या व्यवसायाला नक्कीच होईल. व्यवसाय पूर्वीपेक्षा वाढेल, खूप प्रगती होईल. या आठवड्यात नोकरीत बदल करणं हितावह ठरेल. दुसऱ्या नोकरीसाठी प्रयत्न करू शकता. विद्यार्थी त्यांच्या काही व्यक्तिगत समस्येमुळे त्रस्त असतील, पण त्यांनी घरातल्या मोठ्यांशी बोलणं हितावह ठरेल. मीन राशीच्या लोकांना वाहन चालवताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला या आठवड्यासाठी दिला जातोय.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.